गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा. ज्यांनी मला घडवलं, या जीवनात मला जगायला शिकवलं, लढायला शिकवलं, अशा प्रत्येकाचा मी ऋणी आहे. असेच माझ्या पाठीशी उभे राहा. माझ्यासाठी प्रत्येक व्यक्ती गुरु आहे, मग तो लहान असो वा मोठा. मी प्रत्येकाकडून कळत नकळत खूप काही शिकत आहे. अशा आपल्यासारख्या लहान मोठ्या थोर व्यक्तींना माझ्या हृदयापासून खूप खूप धन्यवाद, कारण आपण सगळेजण माझा गुरु आहात. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्व गुरुवर्यांना आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे वंदन.